आज आपण पाहतोय आंबट गोड आणि चटकदार अशी कैरीची भाजी किंवा याला खानदेशामध्ये बाफलासुद्धा म्हणतात. तर ही भाजी स्पेशली लग्नामध्ये बनवली जाते न उन्हाळ्यामध्ये. तर ही भाजी जे ही पहिल्यांदा खातं ना ते नक्कीच त्या भाजीच्या प्रेमात पडतं असं म्हणायला हरकत नाही, कारण की खूप सुंदर अशी भाजी होते. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा, नक्कीच ही भाजी तुम्हाला 101% आवडणार आहे याची मी खात्री देते, कारण की खूप सुंदर अशी लागते. तर आता चला आपण सुरुवात करूया इथे रेसिपीला. तर पॅनमध्ये मी साधारण 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं जास्त वापरायचं आहे आपल्याला भाजीसाठी. आता यामध्ये 2 तेजपत्ता, साधारण 2 ते 2.5 इंच दालचिनीचा तुकडा आणि एक हिरवी विलायची टाकून घेतलेली आहे. आता इथे आपल्याला अर्धा चमचा जिरी आणि मोहरी टाकून घ्यायची आहे. ती छान तडतडली की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हिंग घालायचा आहे, 1 चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घालायची आहे. तर सोबतच कैरीची भाजी बनवतो तर मी 2 मध्यम आकाराच्या कैऱ्या छान स्वच्छ धुवून बारीक अशा त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. तर या भाजीला अजून टेस्टी बनवण्यासाठी आपण एक स्पेशल असा मसाला बनवतोय. तर आता त्या मसाल्याचे साहित्य काय आहे ते पाहूया. तर इथे मी घेतलेला आहे 1 चमचा धने, पाव चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा बडीशोप घ्यायची आहे आणि अर्धा चमचा आपल्याला काळी मिरी लागणार आहे. तर एवढंच साहित्य आपल्याला मसाल्यामध्ये वापरायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला थोडीशी जी पूड आहे काळी मिरीची ती करून घ्यायची आहे, कारण की काळी मिरीची पूड तुम्ही इथे वापरली तरीही चालेल. जर तुम्ही फ्रेश अशी कुटून टाकली तर त्याचा स्वाद अजूनच छान येतो. तर पहा आता इथे मी काळी मिरी टाकल्यानंतर आपल्याला धने, जिरे आणि बडीशोप थोडीशी जाडसर अशी ठेचून घ्यायची आहे, खूप पावडर करायची नाही आहे. जर पावडर केली तर चवीला इतकी चांगली लागत नाही आणि थोडीशी जाडसर ठेवली की भाजीला अतिशय सुंदर अशी चव येते. त्यामुळे अगदी जाडं भरडं असं आपल्याला इथे कुटून घ्यायचं आहे. तर आता मी तुम्हाला त्याचं स्ट्रक्चर दाखवते. पहा अगदी जाडं भरडं असं कुटून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता हे आपण बाजूला ठेवून घेणार आहोत. आता आपल्याला अगदी गॅस लो करायचा आहे आणि लो गॅसवर आपल्याला अर्धा चमचा हळद, 1 चमचा साधं तिखट आणि 1 चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट इथे मी टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आत्ता जो आपण फ्रेश छान कुटलेला मसाला होता तो इथे मी टाकून घेतलेला आहे. मसाले टाकते वेळी गॅस आपल्याला नेहमीच कमी ठेवायचा आहे, म्हणजे स्लो ठेवायचा आहे. आता इथे 2 वाटी या कैऱ्या मी इथे टाकून घेतलेल्या आहेत कापलेल्या. छान असे आपल्याला बटाट्याचे ज्या फोडी आपण करतो त्या पद्धतीनेच तुकडे करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर या मसाल्यांमध्ये व्यवस्थित असं आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला गूळ किती घ्यायचा आहे, कारण की ही भाजी आपण गूळ टाकून बनवत आहोत. तर इथे आपल्याला जर 2 वाट्या कैरी असतील तर 1 वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त टाकला तरीही चालेल, कारण कैरी जर आंबट असेल तर गूळ थोडासा जास्त घातला तरीही चालतो. आता अगदी गॅस लो करायचा आहे आणि आपल्याला लो गॅसवर हा जो गूळ आहे तो छान असा वितळून घ्यायचा आहे. गॅस जर फुल केला तर भाजीची चव बिघडू शकते, त्यामुळे जोपर्यंत गूळ वितळतोय तोपर्यंत गॅस अगदी लो ठेवा आणि सतत आपल्याला हलवत राहायचं आहे.
चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता गुळाला छान असं इथे पाणी सुटलेलं आहे आणि याच पाण्यावर आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. वरून पाणी घालायची बिलकुल गरज पडत नाही आणि वरून जरी पाणी घातलं तर भाजीची चव बिघडते, त्यामुळे वरून पाणी घालू नये. 8 ते 10 मिनिटात अगदी व्यवस्थित अशी छान अशी शिजते. तर ही भाजी तुम्ही फ्रीजमध्ये 8 दिवस व्यवस्थित टिकते, फ्रीजमध्ये ठेवू शकता, रूम टेम्परेचरला 2 दिवस टिकते. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.